बच्चे को नहीं लेके जाना, बच्चे को नहीं लेके जाना. अरे बच्चे को लेके जा रे विराज. तिथं थांब थांब, तिथंच थांब, वही रुकना. ए थांबा विराज. ए ये गलती नहीं करना यार बच्चे के साथ. ओ किती मोठं आहे बघ ना.
अरे पाय धडकत पाय.
नको नको. चल देखो देखो, भर गया भर गया भर गया भर गया, देखो देखो भर गया. ए विराज ते भरलं का पाणी फेकतं वरतून. भर गया भर गया भर गया. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे बघा लाडूची ना वेणी घालताय पप्पा आणि मला इतका राग आलेला, भयंकर रागात आहे मी. आणि माझा चेहरा बघा किती उतरलेला आहे. म्हणजे तुम्हाला मी काय सांगू, तर सांगते मी सगळे व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला. तर मी वेड लाडूची केसही विंचरले नाही आणि काहीच केलं नाही. मी आहे त्या ड्रेसवर. म्हणजे मला काय, मी तुम्हाला नेहमी बोलते की माझे मिस्टर माझे काही ऐकत नाही, तर ते तुम्हाला मी आज दाखवते. बघा इकडे आम्ही निघालो आहे. हे बघा दरवाजे वगैरे पॅक केले आहे आणि आता आम्ही निघालो आहे. कसं आहे ना, कुठलाही प्लॅनिंग हा मला माहीत नसतो, त्यामुळे मला राग येतो. मग मी कशी रेडी आहे कशी नाही. आता बघा चेहरा उतरलेला आहे, आहे त्या कपड्यावर, ती ओढणी माझ्या अंगावर वेगळी, तो ड्रेस मी कसा घातलेला, काहीच आवरलं नाही आहे तसं मला निघावं लागलं, कारण माझी मजबुरी होती. सांगते मी तुम्हाला पुढे. तर इकडे बघा पाऊस पण येतो आहे बरं का, त्याच्यामध्ये पाऊससुद्धा चालू आहे बाहेर. आणि मी घेतली होती बिर्याणी बनवायला, चिकन बनवलं आणि तांदूळ बनवायला मी पाणी वगैरे गरम करायला ठेवलं होतं. इकडे बघा पप्पांनीच लाडूला तयार केला आहे, तिला शूज पण घातला आहे, सगळं त्यांनीच केलं आहे. मी आवरणारच नाही. मी त्यांना म्हटलं मी काहीच नाही करणार, कारण की मला ना तुमच्या काही गोष्टी मला पटत नाही, त्याच्यामुळे त्यांचे माझे खूप भांडण होतात. तर मी काहीच आवरलं नाही. मी माझं माझं आवरलं. विराजला म्हटलं तू आवर विराज, विराजने आवरलं आहे. आणि इथं बघा, हे बघा भात बघा करायचा होता मला. इकडे मी चिकन करून ठेवलं आहे आणि मला बिर्याणी करायची होती. आणि आता बा वाजले आहे बारा, तर ते सुद्धा मी नाही बनवलं आहे. बघा पाणी गरम केलं होतं मी इथे, म्हणलं मस्त बिर्याणी करावा, ला विराजला खाऊ घालावा, आराम करावा. पण माझ्या मिस्टरांनी मध्येच फिरायचं फिरायचं काढलं आहे, म्हणजे चला चला आवरा आवरा. तर ते सगळं मी तुमच्याशी बोलते पुढे. तर आम्ही आहे असंच, विराज पण बघा हा पॅन्टवर असंच रेडी झाला विराज आहे, त्या कपड्यावर विराज निघाला आहे. तर इथे विराजला मी ओरडती आहे, वरती बसू नको तिला, कारण की ती पडल तिथून, त्या त्याच्यावरून ते तुटलेलं आहे. तर विराजला पण खूप राग आला, मी त्याला ओरडले. तर मला म्हणतो मला काही माहिती होतं का मम्मी? मला आधीच मी रागात आणि त्यात विराज मला चिड चिडायला लावते. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि मी या व्हिडिओमध्ये ना म्हणजे मी समोरून काहीच बोलले नाही, फक्त मी व्हिडिओ बनवला आहे. आणि माझी इच्छाच होत नव्हती बोलायची काहीच.
तर म्हटलं आपण हा व्हिडिओ बनवूया. बघा पाऊस येतोय, हे बघा किती पाऊस आलाय बघा. आणि अशा पावसामध्ये लाडूचे पप्पा आम्हाला घेऊन गेले आहे वॉटर पार्कला. विचार करा तुम्ही, थंडी इतकी वाजायला लागली त्या पावसामध्ये. मग तिथे गेल्यावर पण काय झालं काय नाही, कारण की आम्ही ना काही खाल्लंच नव्हतं. तुम्हाला सांगते मी सकाळपासून म्हटलं म्हणजे चहा पिलो फक्त आणि भूक लागली होती विराजला पण मला पण. म्हटलं फटाफट मस्तपैकी बिर्याणी बनवावा आणि जेवण करून आराम करावा. पण असं अचानकच त्यांनी प्लॅन केला. ते सगळं त्यांनी कसं केलं काय केलं हे सगळं मी पुढे सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ, तर तुमच्या लक्षात येईल काही गोष्टी. तर इथे बघा विराजचा पण चेहरा किती उतरला आहे, फक्त लाडू खुश आहे. विराजचा पण चेहरा उतरला आहे, तो पण म्हणतो मम्मी काय गं मम्मी असं अचानक सांगताय, काही प्लॅन नाही काही नाही. आणि कुठं पण जायचं म्हणून आपण प्लॅनिंग करतो ना. आता काय सांगायचं तुम्हाला, राहा आता व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला सगळ्या गोष्टी.
ग्रीन सिग्नल होता है ना, फिर सब दौड़ने लगते, फिर स्कूल के वहाँ पे देखते लगती उड़ती है. हाँ हाँ, जाने का, दौड़ का दौड़ रुकने का.
अच्छा, ग्रीन सिग्नल होगा तो जाने का और रेड हुआ तो क्या करने का, रुकने का.
हाँ, फिर रुक जाते सब लोग.
ग्रीन लगा तो क्या करने का
दौड़ने का,
और रेड हुआ तो रुकने का.
रुकने का. हाँ हाँ
ओ बहुत टैलेंटेड हो आप तो, मुझे मालूम नहीं था आपको ये सब बातें पता है.
हाँ हाँ, इसलिए मैं वही सोचती हूँ ना, गीले ले लाइट.
वही सोच रही थी.
हाँ, इसलिए मैं वही खेली थी गीले ले लाइट पापा के साथ.
ओ अच्छा, यहाँ पे जो गाड़ी रुक गई थी, गाड़ी रुक गई थी तो बोल रही थी कि कब ये सिग्नल हटेगा. तब मैंने वीडियो ऑन किया कि ये सिग्नल के बारे में क्या बोल रही है, मुझे खुद पता नहीं. तो बता रही है कि ग्रीन सिग्नल आया है तो चलना है, ये सब बता रही है, सब पता है.
ए, रुक गया. Green signal, red signal, green signal, red signal, green signal, red signal.
हाँ ओ अच्छा अच्छा.
मम्मा, बाहर का मौसम बहुत अच्छा है मम्मा, बाहर का मौसम बहुत अच्छा है मम्मा, लग रहा है.
ओ बेटा क्या? अच्छा, मौसम अच्छा लग रहा है.
हाँ, देखने में तो बहुत सुंदर लग रहा है मुझे अपना मौसम.
ओ अच्छा.
हाँ, इसलिए मौसम खराब नहीं होता है, अच्छा होता है.
हाँ तो
हाँ, तुम खराब बोल रहे थे ना, खराब बोले थे ना आज घर पर.
हाँ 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 हाँ.
हाँ, इसलिए खराब नहीं होता, खराब नहीं होता ना.
अच्छा.
हाँ, मौसम खराब नहीं होता, अच्छा होता है मौसम. हाँ,
मी घरी बोलले होते की वातावरण खूप खराब आहे, तर ती म्हणते नाही तू घरी बोलली होती ना खराब आहे, तर चांगलं आहे वातावरण बाहेरचं. एवढं हिला कळतं, बघितलं का?
लेट.
पकडा गाडी होती तिला पकड. आधीच मी एवढे रागात आणि त्यात माझी बॅगचे हे पण तुटलं बघा. इथेच वॉटर पार्क आहे. साहिला आम्ही इथे आलो होतो.
बड़ा देखो सब.
हां
बच्चे के लिए क्या है यार, और देखो जल्दी से.
नहीं नहीं, फ्रेंच फ्राइज हो गया, वो नहीं खाएगी, उतना ही दे दी.
फ्रेंच फ्राइज नहीं है.
नहीं है. ड्रेस पण बघा मी कसं घातलंय, मॅचिंग ओढणी नाही, काय नाही, आवरलं नाही, काहीच नाही, तसंच आले मी पण निघून. राग, इतकी रागात ना मी, खूप रागात आले मी, खूप रागात. त्यांना एवढं कळतंय की हिला राग येतोय, आपण कसं जायचं. पण माझ्या मिस्टरांचं काय, एखादी गोष्ट मनात आली ना की लगेच करायची, आजच्याच जायचं म्हणजे जायचं, असं थोडी असतं ना. हां आले का? घे
मोठा नाही ना, फोडून दे.
थांब मी घेते एक.
है ना कुरकुर.
हे ते बघ ना वर चालली आता, आपण बघू ना वरती गेल्यावर काय होतं. किती वरती बाबा, लोकांना काय असले शौक काय माहिती, काही पण खेळायचं. किती भीती वाटते. चालू होते बरं. लाडू देखिए वो ऑन हो रहा है अभी, स्टार्ट. अयो गेले गेले गेले. <laughs> काय याच्यामध्ये काय आहे? फक्त वर जायचं का <laughs> खाली यायचं? <laughs> लाडू देखिए ऊपर चले गए वो लोग. ओ
उसमें नहीं जाना, डर लगता है, उसमें नहीं जाना, मुझे डर लगता है.
डर लगता है ना? नहीं हम नहीं जाएंगे बेटा, ये में हम नहीं जाएंगे, तेरे बाप को बिठाएंगे, पापा को बिठा देंगे उसमें तुम्हारे.
होलर में होलर. नहीं, पापा को बहुत डर लगेगा, पापा मार जाएंगे उससे.
मर जाएंगे?
हाँ, पापा को नहीं लेकर जाना इसमें, मारेंगे.
नहीं मरेंगे तेरे पापा, <laughs> मर जाएंगे. <laughs>
भूतिया जंगल में भूतिया में.
आता आम्ही सगळ्यात पहिले चाललोय वॉटर पार्कला. आणि कसं आहे इकडचं वॉटर पार्क माहीत नाही आहे, गेल्यावरच माहीत पडेल. शिर्डीला आम्ही गेलो होतो ना, तर ते माहिती आहे. इकडे पहिल्यांदा आलोय. पप्पा लाडू पुढे पुढे जातात ते, समोर आहे बघ ते वॉटर पार्क. तर आता आम्ही पोहोचलो. काउंटरवरून आपल्याला बिल करावं लागेल, तेव्हा कपडे घेऊ शकतो आपण. चल बोल, त्याच्यामधून यायचं बाहेर. खेळ की तू. अरे हे वालं, ओ किती मोठं आहे बघ ना, मस्त आहे ना. नवरा निघल त्याच्या मागे मागे निघायचं आपल्याला. <laughs> सगळे स्विमिंगचे ड्रेस घातले, मी कुर्ता घालून चालले. प्लॅन नाही ना त्याच्यामुळं. अशावरच अशावरच पाण्यामध्ये जाणार आम्ही थोडंसं. चल रे. हे बघा खूप मोठं आहे इथे, शिर्डीसारखंच आहे.
तर तिथून यायचं. हे बघ, आले का आले का आले का, बघ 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 बघ.
नाही नाही, पळ भाई.
हो.
नको.
ए, नको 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 नको, तोंडामध्ये पाणी झाले, तोंडामध्ये. नको. बच्चे को नहीं लेके जाना, बच्चे को नहीं लेके जाना. अरे बच्चे को लेके जा रे विरा. तिथं थांब थांब, तिथं थांब, वही रुकना. ए थांबा विराज. ए ये गलती नहीं करना यार, बच्चे के साथ मजाक नहीं है, कहीं भी स्लिप हो जाएगी, चोट आएगी.
ठीक है, छोड़ दो, छोड़ दो, चलो.
जाएगा ना वो भर जाएगा ना, सब पानी फेंकेगा ऊपर से. अबे ये भरेगा ना, रुकिए, सब पानी फेंकेगा ऊपर से, रुक जाइए. देखो देखो भर गया भर गया भर गया भर गया, देखो देखो भर गया, लाडू भर गया. अभी अभी आ रहा है आ रहा है, देखो ऊपर से पानी फेंकेगा.
बड़ा बड़ा.
ए विराज, ते भरलं का? पाणी फेकतं वरतून. थांब बाप थांब, आएगा अभी आएगा, रुकिए.
यहाँ पे बहुत सारा स्लाइड है बेटा, हम लोग सब में स्लाइड करेंगे. यहाँ भी छोटा वाला भी स्लाइड है, इसमें बहुत है.
हाँ हाँ बहुत है, सुने ना पानी आ. <laughs> नको मारू. तर इकडे विराजनी व मी कॉफी घेतली आहे, कारण की खूप थंडी वाजते आम्हाला. तर लाडू आहे आतमध्ये, पप्पांसोबत आहे. विराजने आणि मी घेतली आहे कॉफी आणि आम्ही इथे खूप सारे फोटोज घेतले दोघांनी. ला विराजने व मी एन्जॉय केला. नंतर मला राग आला होता, पण नंतर आम्ही एन्जॉय केला. इथे लाडू आहे ना पोहण्याचा प्रयत्न करते. लाडूला आहे ना पोहण्याचा खूप म्हणजे आवड आहे तिला. ती मला बघा कशी प्रयत्न करते स्वतःहून. <laughs> तिला खूप आवड आहे पोहायची. तर फायनली आता आम्ही निघालो आहे. ड्रेस चेंज केला, आंघोळ झाली. इकडे विराजने पण चेंज केला, लाडूने पण चेंज केला. चला, संध्याकाळी सहा वाजता बंद होतं. इकडे बघा लाडू बंद हो गया, सब बंद हो गया अभी. देखिए किती शांत झालं सगळं बघा.
विराज यार, इन सब में तुम झूले नहीं यार.
हा, विराज कुठेच नाही खेळला, तेव्हा एकटा कसं जाणार ना.
ये
विराज का खेलने कूदने में.
टेस्टी आहे का रे? चांगली आहे. तर लास्टला जाताना मी इथे हॉर्सवर बसले आहे. हे फ्री होती ही रायडिंग, तर म्हटलं चला एकदा बसून घ्यावा. आणि पप्पा पण बसले आहे पाठीमागच्या साईडला, मी पुढे बसले आहे बघा. <laughs> मला खूप हसू आलं, पण म्हटलं चला एन्जॉय करून घेऊया, आता आलोच आहे तर. तर मी बसले आहे इथे बघा. आता विराज खालीच उभा आहे, विराज नाही आला, त्याला नाही आवडत.
इकडे विराज या, विराज. तर फायनली जाताना आम्ही इथेच थोडं थोडं खाऊन जात आहे, कारण की घरी जाऊन मी कधी स्वयंपाक करणार, मी पण थकली आहे. मग त्याच्यामुळे पप्पा काय म्हटले की आपण इथे खाऊन जाऊ, कारण की तू पण थकली आहे, तू घरी जाऊन कधी स्वयंपाक करणार. मग इथे घेतला आहे आम्ही नूडल्स, व्हेज व्हेजच घेतला आहे सगळं काही. इथे लाडू पण खाती बघा, भूक लागली होती लाडूला. तर आता हे खातो आणि आता आम्ही निघतो. तर चला आता आम्ही निघालो आहे घरी. विराज हॅलो. तर आता आलो आहे आम्ही घरी, फ्रेश वगैरे झाले. तिथंच मी आंघोळ करून आले होते आणि केसांना आहे ना वॉश नाही केलं, कारण की खूप उशीर झाला आहे. म्हटलं उद्या सकाळी केस वॉश करावा, कारण की असे चिकचिक झाले आहे, तिथल्या पाण्याने खराब झाले आहे केस. आणि लाडू आपल्या इतकी थकली आहे, पाण्यामध्ये इतकी खेळली आहे, जाऊन बाहेर झोपली, तिच्या पप्पांबरोबर आराम करते. तिला फ्रेश वगैरे केलं मी. आणि तुम्हाला खरं सांगते मी, तुम्हाला मी ना प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगते, माझे मिस्टर माझं ऐकत नाही, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नाही. आज मी प्रूफ पण करून दिला आहे. म्हणजे माझं कसं होतं ना, सासरी पण जायचं असलं ना की मला माहीत पण नसतं माझं तिकीट काढलेलं आहे. मी बायको आहे, मला सगळ्या गोष्टी अगोदर सांगायला पाहिजे का नाही. आता आजचीच गोष्ट घ्या, तुम्ही व्हिडिओ बघितला आहे आणि मी सकाळी निघताना इतकी रागात निघाली, इतकी रागात की माझा मला असं वाटतं तुम्ही कुठेतरी भिंतीला डोकं आपटून घ्या, मला असं झालं होतं, इतका राग आला होता मला माझ्या मिस्टरांचा. पण तसंच मी ज्या आहे त्या कपड्यावर मी निघाले आहे. कपडेसुद्धा वॉटर पार्कला घेऊन नाही गेले मी, मी त्या ड्रेसवरच पाण्यामध्ये उतरले, कारण की मला माझा काही डोक्यात प्लॅन नव्हता. मी सकाळी बिर्याणी बनवायला घेतली होती मी, आणि म्हटलं बिर्याणी बनवावा, विराजा जेवायला जावा आणि थोडासा आराम करावा, हे डोक्यात माझा प्लॅन होता. कारण की मला गोळ्या चालू आहे ना पेनकिलरच्या ह्याच्यात डॉक्टरांच्या, डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्ही एक महिन्याच्या गोळ्या खा, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या ऑपरेशनचा निर्णय घेऊ. त्याच्यामुळे त्या गोळ्या एवढ्या आहेत, तुम्हाला खरंच खोटे बोलत नाही. आता ते एवढं पाकिट आहे, तुम्हाला दाखवेल मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये, उठवावं लागेल मला. त्याच्यामध्ये पेनकिलर आहे, कॅल्शियमच्या आहे, सगळ्या गोळ्या चालू आहेत. मला त्या गोळ्या खाल्ल्या ना मला फार सुस्ती येते त्या गोळ्यांमुळं, पेनकिलरमुळं. तर माझा काही प्लॅन नव्हता बरं का. मी बिर्याणी बनवायला घेतली होती चिकनची, तुम्ही बघितलं आहे, तसंच ठेवलं मी गेले आहे, ते पण तुम्ही बघितलं आहे. आणि मी इतकी रागात गेले, इतकी रागात, एक तर मला भूक लागलेली, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. माझे मिस्टरांना लॅपटॉपवर काम करत बसले होते. लाडू म्हणली पापा चलिये ना वॉटर पार्क जाना है, पापा चलिये ना वॉटर पार्क जाना है. माझा नवरा लॅपटॉप बंद, ए आवरा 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 जायचं वॉटर पार्कला. म्हणलं अहो तुम्ही काही येडे आले का म्हणतात, तिचं लगेच ऐकता लगेच निघता. म्हणलं गप्पा म्हणलं मला नाही यायचं. मग तू नको येऊ, मी चालू म्हणे लाडूला घेऊन. पण मी लाडूला यांच्या संग नाही पाठवू शकत. तोंडात पाणी गेलं, ते पाणी कसं असतं वॉटर पार्कचं, त्याच्यामध्ये केमिकल मिळ मिळवलेलं असतं. हां, ती लहान आहे, ते कसं आहे, मला तिच्यावर लक्ष ठेवायला ते एवढं ना एवढं केअर करत नाही, म्हणजे नाही का असं आहे माणसाचं असतं, माणूस जेवढे आई केअर करते ना मुलांचं तेवढं वडील नाही करू शकत.
मग मला जावंच लागलं. विराज मला म्हणतो, मग मी जाऊ दे ना काका तिला घेऊन चालेल, तू जाऊ दे ना. नको बाबा म्हटलं, तू काही येडा आहे काय म्हटलं, पोरीकडे लक्ष द्यावं लागलं म्हटलं, ते पोरगी व्हायची माझी त्या पाण्यामध्ये तुझं जायची म्हटलं, बाबा चल जाऊ दे, त्रास झाला तरी चालेल मला, पण आपण जाऊ म्हटलं. मग विराजलाही वेळ <laughs> रेडी केलं आणि विराज म्हटलं, मम्मी मला लई भूक लागली, म्हटलं चल तुला बाहेर काहीतरी खाऊ घालू. मग तिथं आम्ही गेल्या गेल्या माझ्या मिस्टरांनी पहिले आम्हाला खाऊ घातलं आणि तिथे माझी त्या ब- याच्यामध्ये माझी पर्स पण तुटली, एक साईडचं पर्स पण तुटलं. मला म्हणजे मी इतकी रागामध्ये इतकी रागात गेले ना मी, मग नंतर काही खाल्लं पिल्लं मग नाही का, नंतर मला थोडासा आराम भेटला. त्याच्यानंतर मग पाण्यात खेळलो, त्याच्यानंतर माझा हळूहळू हळू माझा राग शांत झाला. <laughs> मी तुम्हाला खरं सांगते, मी तुम्हाला कितीतरी व्हिडिओमध्ये बोलते का नाही, माझे मिस्टर माझं काही ऐकत नाही. मला म्हटले उठ तर उठ, बस तर बस. ते आहेच चांगले स्वभावाचे, ते मा ते नाही बोलत मी की ते वाईट आहे म्हणून, असं नाही बोलत मी. पण त्यांचं कसं आहे ना, म्हणजे माझी कुठली गोष्ट ऐकायची नाही. अजून एक व्हिडिओ येणार आहे, याच्या पुढे एक व्हिडिओ येणार आहे. लाडूची हेअर कटिंग केली आहे, आम्ही काल गेलो होतो, तो व्हिडिओ पेंडिंग आहे, मला तो बनवायचा आहे. तर लाडूची हेअर कटिंग पण झालेली आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे ना, हा मी आज एडिट करते आहे, कारण की वॉटर पार्कला जाऊन पण आम्हाला एक दोन दिवस झाले आहे म्हणजे, ठीक आहे. तर टाईम नाही भेटला मला एडिटिंग करायला, कारण की म्हणजे खूप सारे व्हिडिओ पेंडिंग आहेत <laughs> असं. आणि लाडूची हेअर कटिंगला पण आम्ही काल गेलो होतो. तुम्ही तिचा लुक बघा कसा दिसतोय, नवीन लुक लाडूचा. तो व्हिडिओ उद्या उद्या तर परवा येईलच व्हिडिओ. तिथेसुद्धा माझं काहीच ऐकलं नाही माझ्या मिस्टरांनी, तिथं पण गेलं तसंच. प्रत्येक ठिकाणी असंच असते, नाही ते म्हणून तसंच चालायचं असं नसतं. मग ह्याच गोष्टीमुळे आमची दोघांची भांडण होतात, खूप वेळा भांडण, खूप वेळा. असं असं कधी कधी असं वाटतं ना निघून जावं पोरीला घेऊन, कधी कधी असं होतं मला, म्हणजे राग आला का. आजची गोष्ट तर इतकी भयानक मला वाटली ना की मी बिर्याणी बनवायला घेतली, माझ्या डोक्यात कसलाही प्लॅन नाही. मग अगोदर जर माणूस प्लॅन करतं तर माझ्याकडे शॉर्ट्स आहे, टी शर्ट आहे छानसे, ते घेऊन मी गेले असे वॉटर पार्कमध्ये खेळायला मस्तपैकी, हो का नाही. आहे त्या ड्रेसवर गेली मी, इतकं मला ते कसं तरी वाटलं, काय सांगू तुम्हाला मी. जाऊ द्या हो, माझे दुःख मलाच माहिती आहे. <laughs> लय भयानक दुःख आहे माझे, हसू पण येतं. <laughs> आता तुम्ही म्हणशाल बाई नवरा फिरायला फिरायला घेऊन गेला म्हणून तुला दुःख झालं. अहो पण काही प्लॅनिंग नाही ना, म्हणून मला राग आला. मग चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा, म्हटलं व्हिडिओ तर बनवलाच होता मी, जाताना येताना काय झालं काय नाही, मी तर तुम्हाला माहिती मी जे काही करते ते व्हिडिओ बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर ठीक आहे, लाडूचं हेअर कटिंग पण झालेलं आहे, लाडूचा न्यू लुक कसा वाटला ते उद्याचा परवाचा व्हिडिओ येईलच. ठीक आहे, जाऊ का मग आता? तुमच्या जावायला जरा कमेंट करा काय की जरा आमच्या ताईचं ऐकत जा. <laughs> त्यांना कमेंट दाखवते. <laughs> सगळे तुम्हाला बोलताय म्हणून जरा माझं ऐकत जा, कमेंट करा. ऐकत नका जाऊ असं कमेंट करू नका, कमेंट करा की ताईचं ऐकत जा असं. <laughs> चला मग जाऊ का, बाय.